seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आज 20 तारखेला जे डिप्रेशन तयार झालं होतं ते गुजरातवर निघून गेलं आहे. गुजरात राजस्थानमध्ये पावसाचा हाहाकार झालेला आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा पाऊस महाराष्ट्रामध्ये आज जरी कमी दिसत असला तरी पुढचा मान्सून हा महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बरसणार आहे. आणि त्या दृष्टीने आता आपण बघतो केरळच्या दरम्यान, तामिळनाडूच्या दरम्यान, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात वातावरण बदलू लागलं आहे. शिवाय पूर्व भारतातही पावसाळी परिस्थिती आहे. एकूणच काय परिस्थिती बदलते हे आपण बारकाईने बघणार आहोत. एखादं डिप्रेशन तयार झालं आणि ते निघून गेलं म्हणजे पावसाळा संपत नाही. आपण बघतो की पुन्हा ओरिसा, छत्तीसगड, झारखंडवर मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये पावसाळी वातावरण आहे. केरळ आणि अगदी बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. त्यामुळे हवामान हे पूरक आहे आणि भविष्यामध्ये पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे. आपण बघतो यापुढे जे कमी दाब तयार होणार आहे ते बंगालच्या उपसागरातून या भागात तयार होतील. विशाखापट्टणमवरून ते महाराष्ट्रावर येतील आणि त्यामुळे वातावरण आपल्याला अतिशय पोषक बनेल असा आपला अंदाज आहे. शेवटी निसर्ग आहे, काय होतंय त्यावर निरीक्षण करणं एवढीच आपल्या हातात आहे. 21 तारखेला बदलत्या वातावरणानुसार मराठवाडा आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भात जोर असेल, दक्षिण कोकणात जोर असेल, तसं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या तुलनेत उद्याच्या वातावरणात बदल असण्याची अपेक्षा आहे. 22 तारखेला देखील आपण बघतो की मराठवाडा, विदर्भ जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होणं अपेक्षित आहे. कोकणातही पावसाचा जोर असेल आणि इतरत्र देखील स्थानिक वातावरणाची शक्यता कायम आहे. 23 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे. स्थानिक वातावरण पश्चिम महाराष्ट्रात असेल. कोकणात देखील जोरदार पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. 24 तारखेला देखील विदर्भ, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती, तर इतरत्र स्थानिक पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे.
25 तारखेला देखील मराठवाडा विदर्भात पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरण जोरदार असण्याची शक्यता आहे. 26 तारखेला देखील विदर्भात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होणार असल्यामुळे पूर्व मराठवाड्यात देखील प्रभाव असल्यामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस या भागात होईल. त्याचबरोबर आपण बघतो की कोकणात देखील जोरदार पावसाची परिस्थिती 26 तारखेला असण्याची शक्यता आहे. 27 तारखेला देखील विदर्भात मुसळधार पाऊस, मराठवाड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस, उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आणि कोकणात देखील जोरदार पावसाची शक्यता 27ला कायम आहे. हा स्कायमेटचा अंदाज आहे. स्कायमेटने 28 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. यापूर्वीच्या अंदाजामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला बऱ्यापैकी पाऊस दिसत होता, परंतु स्थानिक वातावरणावरच पश्चिम महाराष्ट्राला अवलंबून राहावं लागणार आहे. GFS मॉडेलचा विचार करता कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज 21 तारखेला आहे. 22 तारखेला मराठवाड्यात जोरदार मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा जोर असेल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पाऊस असेल आणि कोकणातही पावसाचा जोर असणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकणात देखील पावसाची शक्यता कायम आहे. 23 तारखेचा अंदाज आहे. GFS मॉडेलने 24 तारखेला पूर्व विदर्भ, कोकण पाऊस अंदाज दाखवलाच आहे, परंतु मराठवाड्यातही पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. 25 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. कोकणात पावसाचा जोर कायम असेल. 26 तारखेला विदर्भात पावसाचा जोर वाढेल. इतरत्र सर्वत्र स्थानिक पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. कोकणाच्या दक्षिण भागात पावसाचा जोर असणार आहे. या ठिकाणी मात्र 27 तारखेला कमी दाबाचा प्रभाव कमी होताना GFS model दाखवू लागला आहे. विदर्भात पावसाचा जोर असेल, उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक पावसास अनुकूल स्थिती असेल. महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. 28-29च्या पुढे मात्र पावसाचा प्रभाव पुन्हा एकदा महाराष्ट्रातून कमी होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण उद्या असणं अपेक्षित आहे. 22 तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हा पाऊस आहे.
24 तारखेला मात्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबामुळे त्या बाजूने वारे खेचले जातील. विदर्भात पाऊस असेल, पूर्व मराठवाड्यात पाऊस असेल, कोकणात पाऊस असणार आहे. 25 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण राहील. इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. 26 तारखेला मात्र या कमी दाबाचा विदर्भाच्या पूर्व भागात प्रभाव राहील. दक्षिण कोकणातही पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे. ECMWF मॉडेलने मात्र मध्य प्रदेशवर कमी दाबाचं क्षेत्र सरकण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात हा पाऊस असणं अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही पाऊस असेल. 28 तारखेला थोडं कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून नंदुरबार जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागातील पावसाचा जोर कमी होईल. 29 तारखेपासून जवळपास 3 ऑगस्टपर्यंत पावसाळी खंड राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात नवीन सिस्टम विकसित होईपर्यंत पावसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आत्ताच्या एकत्रित अंदाजामध्ये आपल्याला थोडं मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय, थोडं पश्चिम महाराष्ट्रातही वाढतंय. कोकणात आणि पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये पाऊस वाढणार आहे. फक्त आपल्याला नाशिक पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचा काही भाग, सातारा पूर्व भागात पाऊस कमी दिसतोय सध्या तरी. उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं सर्वत्र हे वातावरण असणार आहे. उद्या उशिरा अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातही जोरदार पाऊस होईल. पहाटे देखील याच भागात म्हणजे धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, परभणी, नांदेड या भागात पाऊस असणार आहे. 22 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. अगदी धाराशिव, लातूर, सोलापूरच्याही भागात पाऊस असणं अपेक्षित आहे.
23 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, जळगाव खास करून मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग आणि अगदी धाराशिव, सोलापूर, लातूरमध्ये देखील आणि कोकणातही पावसाचा जोर कायम आहे. आणि हा पाऊस काही भागात म्हणजे विदर्भात खास करून रात्री उशिरापर्यंत असणार आहे. 24 तारखेला थोडा हवामानात बदल होईल आणि सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा या भागात पाऊस वाढेल. दक्षिण कोकणात पाऊस असेल, पूर्व विदर्भात पाऊस असेल, इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. 25 तारखेला सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, दक्षिण कोकणात पाऊस असणार आहे. कमी दाबाच्या प्रभावामुळे संपूर्ण विदर्भात 26 तारखेला पावसाचा जोर कायम आहे. 27ला विदर्भाच्या उत्तरेकडे आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे. थोडा धुळे, नंदुरबारमध्येही पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात 28 पासून पुढे पावसाचा मोठा गॅप येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवीन वातावरण तयार होऊपर्यंत हा गॅप राहील अशी शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.